असलेले प्रोजेक्ट कोणते? मग ते सिवरेजच्या बाबतीत असेल, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत असेल, स्ट्रीट लाईटच्या बाबतीत असेल, गार्डनच्या बाबतीत असेल, ते प्रोजेक्ट जर करायचे असेल सुद्धा आपली सिटी लिव्हेबल होईल या अनुषंगाने जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला रिसोर्सेस वाढवावे लागतील.
आयुक्त तुकाराम मुंढे यांनी भाजपला देखील चांगलाच दणका दिला आहे. कारण की सतत चर्चेत असणारे तुकाराम मुंढे यांच्या धडाकेबाज कार्यपद्धतीला फटका आता नाशिक पालिकेतील सत्ताधारी भाजपला बसला आहे. प्रस्तावित करवाढ रद्द करण्याच्या महापालिकेच्या सभेचा ठराव मुंढे यांनी बेकायदेशीर ठरवला आहे. महापालिकेने अधिकारी अधिकाऱ्यांच्या बाहेर जाऊन हा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. ते नाशिक महापालिकेचं उत्पन्न आणि खर्चात मोठी तफावत आहे. गेल्या आर्थिक वर्षात पालिकेला कराद्वारे केवळ बारा ते तेरा टक्के उत्पन्न मिळाले. शहराचा विकास करायला करायचा असेल तर पैसा लागतो, त्यामुळे करवाढ आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. करवाढीच्या प्रस्तावावर महासभेत दहा दहा चर्चा झाली, पण मला बोलू दिलं गेलं नाही. करवाढीचा प्रस्ताव महासभा कायद्याने रद्द करू शकत नाही. महासभा केवळ करांचं दर ठरवू शकते, मात्र चॅरिटेबल व्हॅल्यू ठरवण्याचा अधिकार माझा आहे, असं त्यांनी ठणकावलं. महासभेच्या ठरावाचा अभ्यास करून मी त्यावर योग्य तो निर्णय घेईन. ग्रीन बेल्ट सोडून सर्व जमिनीवर कर लागणार.